Republican Sena व समविचारी संघटनांच्या वतीने या ठिकाणी नांदेड येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी संघटनात्मक बांधणी, समीक्षा व आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने जे आहे ते या ठिकाणी एक छोटेखानी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि बैठकीमध्ये आम्ही मंथन केलं की नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या काही नऊ विधानसभा आहेत आणि नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक जी पुढच्या महिन्यामध्ये जे आहे ते त्याचा निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल, तर या सगळ्या परिप्रेक्ष्याच्या अनुषंगाने काही इच्छुक उमेदवार या ठिकाणी आले, त्याच्यावर आमची चर्चा झाली आणि एक आम्ही बुद्धिस्ट मॅनिफेस्टो तयार करून जे आहे ते या निवडणुकीला आम्ही समोर जात आहोत. त्याचबरोबर S C, S T, O B C आणि मायनॉरिटीचे जे काही प्रश्न आहेत या जिल्ह्याच्या अनुषंगाने की जो आमचा जो काही विधानसभेमध्ये विधिमंडळात प्रतिनिधित्व करणारा पक्षाचा जो काही प्रतिनिधी असेल तर त्याच्यासाठी जे आहे ते एक ब्लू प्रिंट तयार करून त्याच्यावर या ठिकाणी चर्चा झाली आणि अशा बैठका सातत्याने होतील आणि येणारी निवडणूक जी आहे ती पक्षाच्या आदेशानं जे आहे ते आम्ही पूर्ण ताकदीनं लढणार आहोत असं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपण विधानसभा लढवण्यास इच्छुक आहात का?
मी नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे, पण पक्ष जो काही निर्णय घेईल त्या निर्णयासोबत मी राहील.